यानंतर आमंत्रित करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश कार्यकारिणीचे उपाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक satish kulal साहेब.
खरं तर वेळ खूप झालाय आणि सभेचा संकेत पाळून मी कुणाची नावं न घेता सर्वांची माफी मागून मी बोलायला सुरुवात करतोय. फक्त या सभेचे आयोजक आमचे मित्र महेश दादा यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि महेश दादा कुठे आहे?
आहेत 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 हां, बोला बोला.
महेश दादा दोन हजार चौदाला जेव्हा बापट साहेबांचा कार्यक्रम इथं होता त्यावेळेस त्या कार्यक्रमाला मी आणि सचिन पडळकर उपस्थित होतो. आणि सर्वांच्या माहितीकरता की दोन हजार सतराला जिल्हा परिषदची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये माळुंग गटातून मी उमेदवार होतो. त्याची परिस्थिती अशी झाली की आजच्या बैठकीचं जे आयोजन आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या इलेक्शनमध्ये भूमिका काय घ्यायची, सगळ्यांची भाषणं ऐकली, सगळ्यांची खदखद ऐकली आणि याचा मुद्दा लक्षात आला की ही भाजपमधल्या सासू आणि सुनाचं भांडण आहे, ही तुमचा पक्षाचा वैयक्तिक विषय आहे. पण आम्ही मी अजितदादा गटाचा ओबीसीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि आजच माझ्याकडे सोलापूर जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. आणि मी शिंदे गटाची बाजू घेऊन आणि अजितदादाच्या गटाच्या वतीनं भाजपच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय की तुम्ही तुमचं भांडण आहे शंभर टक्के, परंतु आम्ही सत्तेत आणि युतीत तुमच्या बरोबर आहोत. आणि या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा हुकुमशाही किंवा कोणी काय करत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं आम्ही काम करतो. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. कधी पक्ष कधी काय बघितलं नाही. कुठं शेतकऱ्याचं आंदोलन असेल, कुठं दुधाचं आंदोलन असेल, कुठं एम I D सीचं आंदोलन असेल, अशा ठिकाणी कुठल्या पक्षाचा कार्यक्रम आहे, कोण घेत आहे कधी बघितलं नाही. परंतु या तालुक्यामध्ये शिवाजी भाऊ वाघमोडेंपासून एस बी अण्णापर्यंत आजपर्यंत आणि त्याचाच प्रत्यय दोन हजार सतराला बी आला. के के दादा, त्यामध्ये तुम्ही आणि उत्तमराव जानकरांनी दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीसांना हेलिकॉप्टर मधून वेळापूरला आणलं आणि तुमच्या ओरिजिनल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाटलेलं एबी फॉर्म माघारी घेतलं.
त्याच्यावरती आज ही परिस्थिती भाजपच्या कार्यकर्त्यांची तशी आहे की चटईखाली ओरिजिनल भाजपच्या कार्यकर्ते आहेत, ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढले, आज ते सगळे या पक्षात किंवा सत्तेत त्यांच्या पुढे मिरवत आहेत. आणि माझी तुम्हाला विनंती राहील, आज एवढा जनसमुदाय तुमच्या एका हाकावर येतो महेश दादा, आणि मग त्यांना तुम्ही काय आश्वासन देणार आहे, काय पुढची दिशा देणार आहे? कारण काय होत आहे की आमच्या चळवळीतल्या पदाधिकाऱ्यांना माईक मिळाला की विधानसभा लोकसभा लागल्यासारखी भाषणं होत आहे, पण आजच्या सभेचं औचित्य आहे की येणाऱ्या निवडणुकीला आपली काय दिशा असली पाहिजे. आणि मग आता तुम्ही जर पुढली मीटिंग लिमगावला पिलीव या परिसरात घेणार असाल तर माझी तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की इथं तुम्ही के के दादा असतील, सोमनाथांना, किशोरभाई असतील आणि महेश दादा असतील, आमचे बाळासाहेब दाहिंजे आहेत, या सर्वांना विनंती करतोय की तुम्ही लिमगावच्या मीटिंग मध्ये खंडोबाचा भंडारा उचलून सगळ्यांनी भूमिका जाहीर करायची. गेल्या वेळेस अरुण काळेच्या शेडमध्ये मीटिंग झाली आणि तिथे मीटिंग करणारे गडी म्हणले की उत्तमराव जानकर हा आमचा एक नंबरचा विरोधक आहे, मोहिते पाटील दोन नंबरचे विरोधक आहे. अशा म्हणणाऱ्या गड्यांनी उत्तमराव जानकरांबरोबर युती केली शेवटच्या दिवशी. ते पंचायत समिती समोरचं हॉटेल गच्च भरलं होतं. किती होईल? मी माळंगमध्ये फॉर्म भरायचं काय कारण? आमचा वेळापूर झेडपी गट राखीव, खुडूस पंचायत राखीव. जानकर साहेबांनी आम्हाला फॉर्म भरायला सांगितले, म्हणले एखादी तर जागा आपल्याला पश्चिम भागात सोडतील या आशेने, आणि सगळी युती बिघडली. आणि मला मी फॉर्म काढायचं होतं, मला साहेबांचा फोन आला की कुणी फॉर्म काढायचा नाही. महेश दादा त्या गॅलरीतनं खाली वर पळतोय, satish kulal कुठं आहे, satish kulal कुठं आहे. satish कुलालनं केला मोबाईल बंद, काय पर्याय नाहीये साहेबांच्या आदेशापुढं. त्यामुळं माझी विनंती आहे दादा की या तालुक्यामध्ये इथं समोर बसलेली जनता आणि स्टेजवर बसलेले कार्यकर्ते यांच्या जीवावर खासदारक्या आमदारक्या सगळ्यांनी भोगलेले आहे. आणि जेव्हा जेव्हा तुमचा नंबर येतो किंवा तुम्ही नेतृत्व करायची पाळी येते त्यावेळेस एस बी अण्णाचे पंच्याण्णवला बी तसंच झालं, प्रतापसिंह मोहिते पाटलांना राज्यमंत्री दिलं, त्यावेळेस पंचवीस तीस वर्षाचा पांग फिटला असता आतापर्यंतची वाट बघायची गरज आली नसती. त्यामुळं मला एक विनंती करायची आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही वसुंधरा राजेचा एक व्हिडिओ जर बघितला असेल मध्य प्रदेशमधला, की ती मुख्यमंत्री पदाची चिठ्ठी उघडताना तिला शंभर टक्के अटॅकच आला असता, पण ती कशी तर सावरली. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की भारतीय जनता पार्टीमध्ये वरून सगळी यंत्रणा चालते. तुम्ही इथं आज भांडचाल आणि शेवटच्या दोन दिवसात तुमचं मिटल काय तर होईल. तुम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढायची आहे, उद्या कुणाकडे एबी फॉर्म जातील असतील नसतील, निवडणुकीत विजय जय पराजय काय होईल ती होईल, पण तुम्ही येणाऱ्या पुढल्या एक दोन मीटिंग मध्ये भूमिका जाहीर करा. या सर्व कार्यकर्त्यांचा वापर म्हणजे वापर म्हणणार नाही, पण हे कार्यकर्ते जिथं जिथं अन्यायाच्या विरोधात हाक दिली जाते तिथं येतात. काल परवा खासदारांनी सुद्धा दिल्लीमध्ये मीटिंग घेतली कुर्डवाडीच्या मुरुमसाठी, अजितदादांना बदनाम करण्यासाठी. मी काय अजितदादा पक्षाचा आहे म्हणून ते बोलत नाही की एका I P S अधिकाऱ्यांना अजितदादा असे बोलले. अरे तुम्ही एका पोलीस कर्मचाऱ्याला त्याची हाडं भुगा करून आयसीयू मध्ये ऍडमिट करून टाकलं आणि त्यांना आज मया येते I P S अधिकाऱ्याला. अरे कुणी बोलावं ज्याच्यावर एकतीस बत्तीस गुन्हे आहेत, परंतु या तालुक्यामध्ये कोणी बोलत नाही. कारण किशोर भैयाच्या मिटिंगला जे होते त्यातले या मिटिंगला चार जण कमी आहेत, आता पुढल्या मिटिंगला ह्यातले चार जण कमी होतील. मी थांबतोय, जास्त बोलत नाही, परंतु माझी एकच प्रामाणिक भूमिका असते की राजकारणामध्ये निवडून येणं हा काय एक प्रक्रिया नाही आहे, पण आपण जिथं आहे तोपर्यंत मग जिथं असेल तिथं प्रामाणिक काम करा आणि कायम अन्यायाच्या बाजून ज्याच्या अन्याय होतोय त्याच्या बाजून उभा राहावा. आणि इथं सर्वजण उपस्थित झाला, तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. महेश दादा तुमचाही आभार मानतो. आणि इथं जसं आज तुम्ही एकत्र झालाय हाच टेम्पो कडेपर्यंत ठेवा. अपयश यश येईल. अजितदादा सारखे, एकनाथ शिंदे सारखे आपल्या नेतृत्व आपल्या पाठीमागे आहे. उद्या तुम्हाला भाजपने जर वरिष्ठ नेतृत्वानं डावललं, आज मला माझे एकदम जीवलग आहेत काय भाजपचे वरिष्ठ प्रदेश लेवलचे, ते म्हणतात आम्ही ह्या आमदाराचं सांगून सांगून कटाळून वर आमचं ऐकतच नाही, तुमचं ऐकत नाही, मग तुम्ही करताय काय तिथं? पण तुम्ही दोन हजार एकोणीस ला त्या आमदाराचा प्रचार सगळ्यांनी पळून पळून केलाय, त्यामुळं हा अंतर्गत विषय तुमचा मिटवा आणि परत विरोधकाच्या हातामध्ये आयतं कोणी देऊ नका. दोन हजार एकोणीस ला आपली भूमिका जाहीर करा. धन्य जे आताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीची भूमिका जाहीर करा. एवढा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आपण आपले विचार व्यक्त करावेत.
आज संगम या ठिकाणी महायुती व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. ते मेळाव्याचे संयोजक आमचे मित्र, भारतीय जनता पार्टीचे तरुण कार्यकर्ते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे अत्यंत विश्वासू माननीय महेशदादा इंगळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि माळशिरस तालुक्यामध्ये स्वाभिमान जपण्यासाठी आणि राखण्यासाठी हा काय कार्यक्रम आयोजित केला. बंधूंनो, हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागचा